कॉमन सेन्स असं सांगतो की आता नऊ फेब्रुवारीला बारावीच्या परीक्षा सुरू होतील आणि एकोणीस फेब्रुवारीला दहावीच्या सुरू होतील. त्याच्या आधी हे सगळं पूर्ण करायला लागेल. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या निवडणुका काही कारणाने लांबणार असतील तर मग महानगरपालिका लगेच घेता येतील. खरं म्हणजे जिल्हा परिषदेच्या निवडणुका वेळेवर झाल्यानंतरही महानगरपालिका निवडणुका अशा जानेवारी एंडला होणार होत्या, आता त्या लगेच होतील, म्हणजे जानेवारी एंडला होतील. तर त्याच्या दृष्टीने आता पाच महानगरपालिका पश्चिम Maharashtra त ज्या आहेत त्या ठिकाणी माझा मी त्या पाच महानगरपालिकेचा प्रभारी आहे म्हणा, निवडणूक प्रमुख आहे म्हणा, पालक आहे म्हणा, कारण प्रत्येक ठिकाणी पुन्हा वेगळे प्रमुख वगैरे आम्ही म्हटलं. एक मिथ, मिथचा मराठीमध्ये अर्थ असा होईल की एक खोटं मनचं पसरवलं गेलं की आवाडे आणि हळवणकर यांचं या महानगरपालिकेमध्ये जागा वाटप या विषयात एकमत होणार नाही, मग दोघे निम्म्या निम्म्या घेतील, बत्तीस बत्तीस.
जरा मागं सांगा की मागं.
आज याची सगळ्या स्तरावर पहिली चार जणांची बैठक, मग तेरा जणांची बैठक, मग चाळीस जणांची बैठक, त्या सगळ्या स्तरावर याची स्पष्टता आम्ही आणलेली आहे की आता इतक्या दिवसानंतर आवाडे आणि हळवणकर हे दोन गट नाहीत, ती एक भारतीय जनता पार्टी आहे आणि भारतीय जनता पार्टी ही मेरिटवर तिकीट देते. त्यामुळे आज दोन दिवसाची नोटीस देऊन ज्यांना ज्यांना आता ते सदस्य लागतात, सक्रिय सदस्य लागतात, असे सक्रिय सदस्य जे जे आहेत त्यांना ज्यांना ज्यांना इच्छा आहे त्यांनी एका चार पानी फॉर्मॅट तयार केलेला आहे प्रदेशाने, त्या फॉर्मॅटमध्ये अर्ज द्यायचे. मग याच्या आधी काही काही जणांनी दिले आहेत तर त्यांनी पुन्हा भरून द्यायचे. आणि उद्या आणि परवा दोन दिवस अशा प्रकारचे इच्छुकांचे अर्ज घेतल्यानंतर त्याच्या प्रभागवाईज याद्या अ ब क ड मध्ये सतरा अ मध्ये आहे, ब ब मध्ये तेरा आहेत इच्छुक, त्याचं प्रदेशाकडे पाठवायचं. प्रदेश एका खूप मोठ्या सर्वे एजन्सीकडून त्याचा सर्वे करून देईल. चार जणांची एक समिती ठरली, सुरेश हळवणकर, प्रकाश आवाडे, राहुल आवाडे आणि ओंकारानंद देशपांडे जे आमचे विभागाचे संघटन मंत्री आहेत, या चौघांनी मिळून ही निवडणूक लीड करायची. त्याच्यामध्ये सर्वेचा रिपोर्ट त्यांच्याकडे येईल, तर ते एक एक प्रभाग घेऊन बसतील, काय सर्वे आला आहे. सर्वेवर निर्णय होणार नाही, सर्वे आधार असेल. यांचं आकलन जे आहे त्या आकलनावर निर्णय होतील. असं साधारणतः पहिला टप्पा जो असतो किंवा इच्छुकाने काय करायचं, फॉर्म भरायचं.
भरपूर आहे.
संख्या भरपूर आहे, त्यामुळे ज्यांना मिळणार नाही त्यांना समजून आमच्या पार्टीमध्ये एक बरं आहे की दोन दिवसाच्या पेक्षा जास्त माणूस रागवत नाही, दोन दिवसापेक्षा जास्त रुसून बसत नाही, तो वाटच बघत असतो अजून हळवणकर आले कसे नाही,
नाही दादा,
मागच्या वेळेला
दादा दादा ह्याच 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 मुद्द्यावर की नाही आमदारांनी.
आले नाही आले की तो लगेच भरतो. त्याचं स्वातंत्र्य असतं, हां, ते स्वातंत्र्याचा ते उपयोग करतील.
अ, सहा महिन्याचा करायचा का वर्षाचा करायचा, अडीचचा करायचा, एवढंच मी तुम्हाला सांगेन. अडीचचा म्हणजे अडीच वर्ष, एवढं एवढंच मी तुम्हाला सांगेन की भारतीय जनता पार्टीची पोतडी वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या जबाबदाऱ्यांनी भरलेली असते.
अडीच वर्षाचा, अडीच महिन्याचा, तीन महिन्याचा, तीन
त्यामुळे ज्याला हे खेळणं मिळालं नाही तर दुसरं खेळणं खेळणं हे प्रातिनिधिक वाटेल. चला, न नगरसेवक ज्याला महानगरपालिका तिकीट नाही मिळालं त्याला महामंडळातलं काही देता येईल, त्याला नव्याने काही गोष्टी नगर
दीड वर्ष झाली.
आणि आमचा हट्ट, आमचा हट्ट आहे.
त्याचं त्याचं सहज सोपं उत्तर लवकरात लवकर होईल.
कारण की.
मी वाट बघायला बात होणार.
मी सुरेशराव सुरेशराव हळवणकरांना त्यांच्या कर्तृत्वाप्रमाणे न्याय मिळाल्याशिवाय चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील शांत बसणार नाही.
येस.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.